शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. तीव्र कमी दाबाची गती वाढल्यामुळे पुन्हा डिप्रेशनमध्ये त्याचं रूपांतर झालं असून मध्य प्रदेशमधून ते आता उत्तर प्रदेश, दिल्लीच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने पुन्हा एकदा त्याचा नवीन मार्ग या ठिकाणी दाखवायला सुरुवात केली आहे. या डिप्रेशनचा प्रभाव या उपग्रही छायाचित्रामध्ये मध्य प्रदेशवर दाखवला असून तो आता उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. त्याचवेळेस पूर्व भारताला लागून एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत असून ते पूर्व भारतातून आता भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. या उपग्रही छायाचित्रामध्ये निरीक्षण केल्यास महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण जरी कमी झालं असलं तरी डिप्रेशनची बाहेरील बाजू या ठिकाणी महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांवर स्थानिक पावसाची निर्मिती करत आहे. GFS मॉडेलनुसार महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण आता कमी झालंय. कोकण किनारपट्टीला हलक्या सरी आणि विदर्भाच्या उत्तरेला थोड्या हलक्या सरी आहेत उद्या, अन्यथा महाराष्ट्रातील खंडाला सुरुवात झाली आहे. कोकणात आणि विदर्भात थोडी ढगाळ परिस्थितीचा अपवाद वगळता महाराष्ट्रात कडक सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती 14 तारखेला देखील आहे. महाराष्ट्रात कडकडीत उघडीप आपल्याला बघायला मिळेल, मात्र कोकणात ढगाळ परिस्थिती असेल. कोकणात हलक्या सरींची शक्यता 15 तारखेलाही आहे, परंतु उर्वरित महाराष्ट्रातला पूर्णतः पाऊस उघडलेला असेल. मात्र 17 तारखेपासून पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. 18 तारखेला पावसात फारसा जोर असणार नाही. 19 तारखेला विदर्भातून पावसाला सुरुवात होऊ शकते. 20-21 तारखेला या मॉडेलने, GFS मॉडेलने मात्र पावसाची शक्यता वर्तवली आहे. स्कायमेटचा अंदाज आपण जर बघितला तर विदर्भात उद्या थोडी पावसाळी परिस्थिती राहील. कोकणातही ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. थोडा पूर्व विदर्भ, कोकण असं ढगाळ वातावरण राहणार आहे 13 तारखेला. मात्र इतरत्र पूर्णपणे उघडीप निर्माण होणार आहे. कडकडीत सूर्यदर्शन आपल्याला 14 तारखेपासून जाणवतंय, तरी पूर्व विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण किंवा ढगाळ परिस्थिती राहू शकते. कोकणात पावसाची शक्यता 15 तारखेला देखील आहे. एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र पूर्व भारताकडून सरकत असल्यामुळे आणि ते छत्तीसगडवर आलेलं असल्यामुळे त्याचा पूर्व विदर्भात थोडा परिणाम होऊ शकतो आणि त्याच वेळेस कोकण किनारपट्टीलाही परिणाम होण्याची शक्यता आहे. आपल्या अंदाजानुसार 14 तारखेपासून जवळपास 19 तारखेपर्यंत महाराष्ट्रात विशेष पावसाची नोंद होणार नाही. मात्र 20 तारखेपासून पुन्हा मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी वातावरण सुरू होईल. प्रत्यक्ष पावसाला सुरुवात महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, दक्षिण मराठवाडा आणि पूर्व विदर्भ असा पावसाळी प्रभाव सुरू होईल 21 तारखेला. पुढे हा प्रभाव अंतर्गत महाराष्ट्रात सरकत जाणार आहे. आपण ECMWFच्या IFS मॉडेलऐवजी AIFS model बघणार आहोत. यामध्ये डिप्रेशन हे उत्तर भारताकडे सरकत असल्याचं मध्य प्रदेशवरचं सध्या चित्र आहे, परंतु नवीन एक कमीदाब पूर्व भारताकडून सरकतोय असंही दाखवलं आहे. 13 तारखेला पूर्व भारताकडून पश्चिम बंगालच्या दरम्यान एक कमीदाब येतोय, तर मध्य प्रदेशवरील डिप्रेशन हे उत्तर भारतात सरकणार आहे. 14 तारखेला उत्तर भारतात डिप्रेशनचा प्रभाव संपून नवीन कमीदाब हा विदर्भाच्या दिशे, नवीन कमीदाब हा पूर्व भारताकडून भारताकडे सरकणार आहे. या मॉडेलनुसार 16 तारखेला पूर्व विदर्भावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. नवीन कमीदाब विदर्भात परिणाम करू शकतो असं चित्र साधारण 17 तारखेचं आहे. 18 तारखेला पुन्हा मध्य प्रदेशमध्ये अतिवृष्टी होणार आहे. 19 तारखेला हे वातावरण पुन्हा राजस्थान आणि गुजरात या भागात सरकत असल्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासात मोठा अडथळा राहील. या डिप्रेशनचा प्रभाव साधारण राजस्थान आणि गुजरातवर संपेल 21 तारखेला आणि नवीन वातावरण महाराष्ट्राच्या दिशेने तयार होऊ लागेल. आपण 22-23 तारखेला बघतो महाराष्ट्रात अनेक विभागात पावसास अनुकूल ढग असणार आहेत आणि त्यामुळे प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होईल. 24 तारखेला महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसास अनुकूल असं वातावरण तयार होणार आहे आणि याचा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात अधिक प्रभाव राहील. 25 तारखेला आपण बघतो एक वादळी परिस्थिती कर्नाटकच्या किनारपट्टी भागात तयार होते आहे आणि त्यामुळे मुसळधार पाऊस पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात होण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतातील हे क्षेत्र अतिशय प्रभावीपणे महाराष्ट्रावर सक्रिय राहणार आहे, अरबी समुद्रात सक्रिय राहणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील खास करून कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी प्रभाव वाढेल. तीव्र कमी दाबाची गती पुन्हा वाढल्यामुळे त्याला डिप्रेशनचा दर्जा देण्यात आला असून मध्य प्रदेशवरून ते उत्तरेला सरकत आहे. त्यामुळे त्याची गती जोपर्यंत तीव्र आहे तोपर्यंत ते डिप्रेशनच्या स्वरूपातच पुढील प्रवास करेल. त्यामुळे मध्य भारतावर आणि उत्तर भारतात मोठं पावसाळी वातावरण या डिप्रेशनमुळे तयार होणार आहे. त्याच वेळेस आपण बघतो की 13 तारखेला एक नवीन कमी दाब पश्चिम बंगाल बांगलादेशच्या दरम्यान तयार होतोय आणि तोही पुढील प्रवास भारताच्या दिशेने करणार आहे.
14 तारखेला उत्तर भारतातील कमी दाबाची तीव्रता कमी होईल, परंतु नवीन कमी दाबाचं वातावरण 14 तारखेपासून पुन्हा एकदा तयार होणार आहे. मात्र या कमी दाबाची दिशा थोडी वेगळी राहण्याची शक्यता आहे. तो छत्तीसगड, बिहार, उत्तर प्रदेश असा जातोय की मध्य प्रदेशहून गुजरातकडे जातोय, हे महत्त्वाचं आहे. भूभागावर तीव्रता तयार होते याचा अर्थ भूभागावर अजूनही आर्द्रता मोठ्या प्रमाणात आहे. जोपर्यंत भूभागावर आर्द्रता आहे आणि तोपर्यंत हे संपूर्ण कमी दाब राजस्थान गुजरातपर्यंत पोहोचतील आणि जोपर्यंत हे राजस्थान गुजरातपर्यंत पोहोचत आहेत तोपर्यंत परतीचा पाऊस सुरू होणार नाही. आपण 10 दिवसाचा पुढचा अंदाज जरी बघितला तरी उत्तर भारत आणि पूर्व भारतातच पावसाची नोंद होणार आहे. या 10 दिवसात तरी महाराष्ट्रात फार मोठं पावसाळी वातावरण नाही. कोकणात हलक्या सरी होऊ शकतील. महाराष्ट्रात केवळ जळगाव जिल्ह्याच्या आणि नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेला सध्या पावसाळी वातावरण आहे. उद्या अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्याच्याच काही भागात पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. 13 तारखेला विशेष पाऊस नाही. अधूनमधून कोकण किनारपट्टीला हलक्या पावसाळी सरी होऊ शकतात. जवळपास 13 तारखेपासून तर 20 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.